प्रत्यक्ष आता वक्तृत्व स्पर्धेला सुरुवात होत आहे. सर्वप्रथम जो स्पर्धक आहे पंखुडी सचिन पाटील, मी हिला विनंती करतो की कृपया मंचावर येऊन आपण या ठिकाणी वक्तृत्वाला सुरुवात करायची आहे.
नमस्कार, माझे नाव पंखुडी सचिन पाटील, इयत्ता चौथी, शाळेचे नाव जि जिल्हा प्राथमिक शाळा कासा. अरे सर्वांनी शांत बसा, माझं भाषण सर्वांना ऐकायचंय ना. मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायावर पलटून वार करायचे, सन्मानाने जगायचे आणि सन्मानाने मरायचे, अशी शिकवण देणाऱ्या माँसाहेब जिजाऊंचा जन्म महाराष्ट्र राज्यातील बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव साली झाला. ज्यांनी आपल्या स्वराज्याचे स्वप्न बघितले आणि फक्त बघितले नाही तर ते सत्यात देखील उतरवले, त्या म्हणजे आपल्या माँसाहेब जिने घडविले शूर शिवबांना. साक्षात होती ती आई भवानी, जिच्या पोटी जन्म घेतला शिवबांनी. लहानपणापासून जिजाऊंना अन्यायाविरुद्ध चीड होती. या अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी त्यांनी खेळण्याच्या वयात हाती तलवार आणि ढाल घेत युद्ध कौशल्य अंगीकृत केले. आपल्या महाराष्ट्रात अनेक वर्षापासून मुघल सत्ता ही चालून येत होती आणि या दीनदुबळ्या जनतेला लुटत होती. या मुघल सत्तेतील जे अमानुष लोक होते ते आपल्या आया बहिणींच्या अब्रूवर हात घालत होते. कोण थांबवणार त्यांना? कुणी काही म्हणू नये आणि कुणी काही सांगू नये अशी एकंदर त्यावेळची परिस्थिती होती. परंतु यापुढे हा अत्याचार सहन केला जाणार नाही हा विचार आपल्या उराशी आपल्या राजमाता जिजाऊंनी केला. एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी जिजाऊंच्या पोटी शिवबा जन्मले. शिवबांच्या जन्मामुळे मासाहेबांचा आनंद गगनात मावेनासा झाला. आपला पुत्र शिवबा बघितलेले स्वराज्याचे स्वप्न नक्की पूर्ण करेल हे त्यांना ठाऊक होते. शिवबा अगदी लहानपणापासून रामायण आणि महाभारतातील शौर्यकथा सांगितल्या होता. तलवारबाजी, युद्ध कौशल्य स्वतः मासाहेबांनी शिवबांना शिकवले होते. स्वराज्य स्थापनेचे हे बाळकडू बाळकडू छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्यासाठी हे छत्रपती शिवाजी महाराज यांना मासाहेबांकडून मिळाले होते. जिजाऊंनी दिलेल्या संस्कार आणि शिक्षणामुळेच शिवराय स्वतःचा विचार न करता इतरांच्या कल्याणासाठी जगले, धर्मरक्षणासाठी लढले.
अंगणातील तुळस, गोठ्यातील गाय अन घरातील माय यांच्यावर कोणी वाकडी नजर टाकली तर गय केली जाणार नाही, असा विचार आपले आपल्या राजमाता जिजाऊंनी केला. असे स्त्रियांवर अन्याय अत्याचार करणाऱ्यांना ठणकावून सांगितले, आपल्या लोकांचे राज्य म्हणजे स्वराज्य असायला हवे, हे सातत्याने माँसाहेब जिजाऊंना वाटत. आपल्या मुलांवर संस्कार कशा पद्धतीने केले पाहिजेत, त्यांना सक्षम आणि खंबीर कशा पद्धतीने केले पाहिजे, या सर्व गोष्टींचे उत्तम उदाहरण आपल्या माँसाहेब जिजाऊ. जर एक आदर्श मुलगा प्रत्येक आईला घडवायचा असेल तर प्रत्येक आईने जिजामाताचे आचरण केले पाहिजे. शेवटी जाता जाता एवढेच म्हणावेसे वाटते, लखलखत्या तलवारीने धाक असा दिला होता, लखलखत्या तलवारीने धाक असा दिला होता, शत्रूच्या साम्राज्यावर केला प्रहार होता, शत्रूच्या साम्राज्यावर केला प्रहार होता. जागवली अस्मिता मातीत महाराष्ट्राच्या, जागवली अस्मिता मातीत महाराष्ट्राच्या, अवघ्या जगात चर्चा फक्त हिंदवी स्वराज्याच्या. आपल्याला स्वराज्याचे सुवर्ण दिन दाखवणाऱ्या राजमाता जिजाऊंना मी शतशः नमन करते आणि इथेच थांबते. धन्यवाद. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद.